तर सगळ्यात आधी या ब्लाऊजचं फिटिंग बघा, एकदम परफेक्ट आलेला आहे. कटोऱ्याचा शेप, बेल्टचा शेप आणि गोल गळ्याचा आपला राऊंड शेप, अगदी आपलं शोल्डर जे आहे व्यवस्थित बसलेले आहे. आणि मुंड्यामध्ये बघा एक पण प्लेट आणि चून पण आलेली नाही आणि फिटिंगची टीप जी आहे सरळ रेषेमध्ये आलेली आहे. तर बघू शकता पूर्ण जे ब्लाऊज आहे अंगामध्ये परफेक्ट बसलेला आहे. आणि मागचा गळा बघा गोल आणि खोल मस्त छान असा पाठीवर डीप नेकमधून बसलेला आहे. तर पूर्ण ब्लाऊज जे आहे अंगामध्ये व्यवस्थित बसलेला आहे.
नमस्कार, मी भारती मेश्राम, Bharati silai YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे.
तर बघा हे आहे साधं आणि सिंपल ब्लाऊज पीस. तर आपण साधं पीस जे आहे आपण कटिंग करून घेणार आहोत. तर बघा इथं आपण सगळ्यात अगोदर उंची टाकून घ्यायची आहे. तर इथं पूर्ण उंची आहे 12 इंच. तर पूर्ण उंची इथं 12 इंच आहे, तर 1 इंच प्लस करून घेतलेला आहे 13 इंच. आणि पूर्ण शोल्डर जे आहे इथं 5 इंच, 30 आणि 32 साईजसाठी आपण परफेक्ट जे आहे पूर्ण शोल्डर इथं 5 इंच घेतलेला आहे. तर 5 इंच परफेक्ट आहे. आणि जिथं मुंडा जो आहे 5.5 इंच आणि छातीचा चौथा भाग जो आहे इथं 8 इंच. तर बघा इथं छातीचा चौथा भाग घेतलेला आहे 8 इंच आणि 1.5 इंच सिलाई मार्जिन, तुम्ही 2 इंच पण घेऊ शकता. आणि इथं जो गळा जो आहे आपण इथं 2 इंचाचाच घेतलेला आहे. आणि तुम्हाला जर शोल्डर पट्टी जर लहान हवी असेल तर तुम्ही इथं 2.5 इंच पण घेऊ शकता आणि 2.25 इंच पण घेऊ शकता. समोरील गळा घेतलेला आहे 6 इंचाचा आणि इथं आपण चौकोन बॉक्स इथं तयार करून घ्यायचा आहे. इथं चौकोन बॉक्स आपण तयार करून घेतलेला आहे. आणि आता बघा सगळ्यात आधी आपल्याला इथून मुंड्याला शेप द्यायचा आहे. तर इथं 1 इंच घेतलं, अर्धा इंच कमी करून घेतलेला आहे समोरील मुंड्यासाठी. तर बघा आता मागील मुंड्यासाठी आपल्याला बिलकुल आपण जिथं छातीचा चौथा भाग घेतलेला आहे तिथपर्यंतच आपल्याला मिळवून घ्यायचा आहे, त्याच्या तिकडे आपल्याला घ्यायचं नाही आहे. तर बघा इथं आता आपण घेतला, इथं आपल्याला क्रॉसपट्टीची जे घ्यायची आहे ते 2.5 इंच आणि कमरेचा चौथा भाग इथं आपण टाकून घेत आहोत. तर कमरेचा चौथा भाग आहे इथं 7 इंच, 7 चौक 28, तर 28 साईजची कंबर आहे. आणि 1 इंच टक्स आणि 1.5 इंच घेतलेला आहे सिलाई मार्जिन. तर बघा आता फिटिंगची रेस आपल्याला लाईन ओढून घ्यायची आहे. तर बघा फिटिंगची लाईन आपण फिटिंगसोबत ओढून घेतली आणि आता इथून घेतलेला आहे आपण कमरेची जी आपण क्रॉस पट्टी तर 2.5 इंच आणि जिथून आपण फिटिंग करतो त्या साईडनं घेतलेला आहे 2.5 इंच. आणि इथून आता आपल्याला सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. तर बघा इथून आपण सरळ लाईन ओढून घेतली आणि त्याच्यानंतर आपण अर्धा इंच वर वाढवून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण इथं घेत आहोत कटोरी. तर कटोरी इथं आहे 4.75 इंच. तर बघा कटोरी आहे इथं 4.75 इंच, तर 4.75 इंच घेतली आणि फिटिंगची लाईन फिटिंगसोबत मिळवून घ्यायची आहे. तर बघा इथं आपण फिटिंगची लाईन मिळवून घेतलेली आहे.
आणि इथं घेत आहोत आपण अर्धा इंच वाढवून क्रॉस पट्टीसाठी. तर बघा इथून आपल्याला बेल्टचा शेप, क्रॉस पट्टीचा शेप द्यायचा आहे. आणि जिथं आपण कटोरी घेतलेली आहे इथं 5.25 0.75 इंच, तिथून आपल्याला सरळ रेषा क्रॉसमध्ये एक लाईन ओढून घ्यायची आहे. आणि बघा इथून जो आहे आपला मुंड्याचा जो आपण शेप देतो तिथून आपल्याला मोजून घ्यायचा आहे 2.5 इंच. कोणत्याही शेपसाठी आपण 2.5 इंच घ्यायचा आहे. आणि बघा आता ही लाईन आपण सरळमध्ये ओढून घेतली आणि त्याच्यानंतर आपल्याला क्रॉसमध्ये एक लाईन ओढून घ्यायची आहे. तर बघा इथं आपण क्रॉसमध्ये लाईन ओढून घेतली, त्याच्यानंतर आपण देत आहोत गळ्याला शेप. तर अर्धा गोल आपण आकार दिला आणि त्याच्यानंतर आपल्याला बघा कटोरीचा राऊंड शेप काढून घ्यायचा आहे. तर ही झाली आपली कटोरी, एकदम परफेक्ट इथं कटोरी आपली तयार होतो. तर बघा इथं कटोरी आपली पूर्ण तयार झाली. आता बघा इथं आपण मागील आणि समोरील पाट आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर पूर्ण आपण इथं जो बॅगचा मोंड्याला आपण आकार दिलेला आहे तो आपल्याला सगळ्यात आधी कट करून घ्यायचा आहे. तर हे बघा इथून आपण कट करून घेऊ आणि इथं पण आपल्याला 1.5 इंच जी वाढून घेतलेलं आहे तिथूनच आपल्याला कट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा आपले जो आहे आपले दोन पार्ट डिवाइड झालेले आहेत. तर सगळ्यात आधी आपण घेतलेला आहे समोरील पार्ट. तर सगळ्यात आधी आपण करणार आहोत क्रॉस पट्टीची कटिंग. तर बघा ही निघली आपली क्रॉस पट्टी आणि त्याच्यानंतर आपण गोल गळ्याचा आकार कट करून घ्यायचा आहे. आणि आता जो आपण आर्मोल शेप दिलेला आहे अर्धा इंच डाऊन शेप देऊन तो पण आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बघा आपण कट करून घेतला आणि त्याच्यानंतर आपण कटोरी कट करून घेत आहोत. तर बघा तीनही पार्ट आपले तयार झालेले आहेत. कटोरी आणि कटोरीचा साईड पार्ट आणि क्रॉस पट्टी आपली इथं तयार झाली. आता त्याच्यानंतर आपण घेत आहोत मागील पार्ट. तर मागील गळा जो आपला जेवढा आहे तर बघा इथून आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर मागील गळा इथे 3 इंचचा आहे, तर अर्धा इंच वाढवून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण घेतलेला इथं 2.5 इंच. जर तुम्हाला जास्त डीप हवा असेल तर तुम्ही वाढवू शकता, इथं 2.75 3 इंच पण घेऊ शकता. आणि इथं जो गळा जो घेतलेला आहे 2 इंच आणि इथून आपण सरळ लाईन ओढून घेऊ. तर बघा ह्या मार्जिनसोबत आपल्याला इथं स्ट्रेट लाईन ओढून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आपण बघा इथून आपल्याला गोल गळ्याचा इथं शेप द्यायचा आहे. तर बघू शकता इथं गोल गळ्याचा शेप दिलेला आहे, अगदी परफेक्ट गळा बसतो. तर आता आपण याला कट करून घेऊ. तर बघा आता आपली मागील पाटाची कटिंग झालेली आहे. आता त्याच्यानंतर आपण direct blouse piece double fold करून घ्यायचा आणि जे मार्जिन आपण इथं काहीच मार्जिन वाढवून घ्यायची नाही, जसं आहे तसंच ठेवून आपल्याला मार्जिन करून घ्यायची आहे आणि आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे.
आपण
इथं जसं आहे तसंच ठेवून घेतलेलं आहे आणि चारही बाजूंनी आपल्याला इथं मार्जिन करून घ्यायचं आहे.
तर बघा इथं आपण मार्जिन करून घेतली आणि जो मार्जिन केलेला भाग आहे बस तेवढंच आपल्याला इथं कटिंग करून घ्यायचं आहे. तो फ्रेंड्स, आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. त्याच्यासोबत बेल आयकनचं बटन पण प्रेस करा. जसं पण मी व्हिडिओ अपलोड करेल, माझा व्हिडिओ आला रे आला तसेच नोटिफिकेशन तुमच्याकडे येईल सगळ्यात आधी. तर बघा कटोरीचं साईड पण आपण पार्ट पण ठेवून घेतला आणि त्याच्यानंतर बघा इथं जेवढं आपलं साईड पार्ट आहे तेवढंच आपल्याला इथं मार्जिन करून घ्यायचं आहे. इथं एक्स्ट्राचं कुठंही मार्जिन घ्यायचं नाही आहे. तर बघा इथं आपण पूर्ण मार्जिन जे आहे करून घेतलं आणि त्याच्यानंतर आता आपल्याला कटोरीचं साईड पार्ट कट करून घ्यायचा आहे. तर हे बघा आपल्या कटोरीचं साईड पार्ट कटिंग झालेलं आहे आणि त्याच्यानंतर आता आपण कटोरी घेऊ. तर सगळ्यात आधी आपल्याला कापडवर कटोरी डायरेक्ट आपण वाढवून घेणार आहोत. तर बघा क्रॉसमध्ये आपल्याला कटोरीचं कटिंग करून घ्यायचे आहे. तर अगदी आपली परफेक्ट कटोरी बसतो. तर बघा इथं आपण कटोरी जशी आहे तशीच आपण इथं मार्जिन करून घेऊ सगळ्यात आधी. तर बघा इथं जसं आहे तसंच मार्जिन करून घेतलं आणि त्याच्यानंतर आता बघा दोन्ही साईडनं आपल्याला दीड दीड इंच इथं वाढवून घेत आहोत. आणि आता कटोरीला शेप बघा इथपर्यंत आपला शेप आलेला आहे आणि इथून आपल्याला इथपर्यंत शेप द्यायचा आहे. आणि पूर्ण आपला टेप लावून इथं पूर्ण 8 इंच आले, इथं अर्ध करून आपण घेतलेला आहे 4 इंच आणि खालच्या साईडनं घेतलेला आहे 1 इंच. 1 इंच वाढवून आपल्याला बघा खालून असं कटोरीचं राऊंड शेप दिलेला आहे तसंच. आणि कटोरी इथं आपली तयार झाली. आता आपण इथं कटिंग करून घेत आहोत. तर बघा इथं आपली कटोरीची कटिंग झालेली आहे. आता त्याच्यानंतर घेत आहोत आपण इथं. आता सगळ्यात आधी आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. तर बघा दोन बाही आपण कटिंग करून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी इथं आपण 1.25 इंचाचं मार्जिन एक्स्ट्राचं सोडून घ्यायचं आहे. तर सिंपल बाही जी आहे आपण इथं कटिंग करत आहोत तर त्याच्यामध्ये आपण इथं 1.25 इंच सोडून घेतलं ना, जेवढी आपल्या बाहीची उंची आहे तेवढी आपण टाकून घेतली. डाऊन शेप घेतलेला आहे 3 इंच आणि अंदर जो घेतलेला आहे 2 इंच आणि जेवढा आपल्या इथं आर्मोल जो आहे मुंड्याचा शेप आहे तेवढा आपण देऊन घ्यायचा आहे आणि बाहीला आकार द्यायचा आहे. तर बघा अर्धा इंच डाऊन करून आपण अंदरच्या साईडने समोरील भागासाठी डाऊन शेप द्यायचा आहे. तर तिथं बघा पूर्ण आपण मोहरी जी आहे आपली इथं 4.5 इंच 5 इंच जेवढी आहे तुमची तेवढी घ्यायची आणि इथं आपल्याला शेप देऊन कटिंग करून घ्यायची आहे.
आणि इथं छोटे छोटे आपण कट लावून घ्यायचे आहे. आणि हा पण समोरील जो आपण अर्धा इंच लावून घेतलेला होता तो पण पार्ट आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. तर हे बघा, आता इथं आपण क्रॉसपट्टीची कटिंग करून घेणार आहोत. त्याच्यानंतर इथं बघा क्रॉसपट्टी जशी आहे तशीच ठेवून घेतली आणि आता इथं मार्जिन करून घेत आहोत.
बे त्या का फोन कर ना बे.
तर
पण त्या का फोन करायला.
हे बघा पूर्ण ब्लाऊजचं आपलं कटिंग झालेलं आहे.